G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यातील जातीय सलोखा बिघडवणाऱ्या तथाकथित स्वयंघोषित मराठा नेत्यांवर कडक कायदेशीर कार्यवाही करावी, सकल मराठा समाज, हिंगोली जिल्हा. मौजे असोला, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे वैयक्तिक वादातून घडलेल्या घटनेस जातीय रंग देऊन स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा केविलवाणा प्रयत्न करणारे तथाकथित मराठा राजकीय नेते हे साधू संतांची भूमी असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील सामाजिक एकोपा बिघडवण्याचं काम करीत असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जिल्ह्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटवत आहे. अशा तथाकथित नेते पदाची झूल पांघरलेल्या समाजकंटकांवर कडक कायदेशीर कार्यवाही करून हिंगोली जिल्ह्यातील जातीय सलोखा टिकवण्याची मागणी आज हजारोंच्या संख्येने मोर्चा काढीत हिंगोली जिल्हा सकल मराठा समाजाने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून मराठा बांधव मोर्चासाठी उपस्थित होते. G T V news Vasmat तालुका प्रतिनिधी शेख एजाज.
की जय! एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.